जय नामदेव. परमेश्वराच्या भक्तीचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे भजन. परमेश्वराचे गुणगान करणे म्हणजे भजन. आणि आपल्या हृदयात ज्यावेळी भगवंताचं प्रेमभाव दाटतो त्याचवेळी ही भजनाची आवड निर्माण होते. पण काहीतरी पूर्वजन्मीचं सुकृत असतंच ना. ऐकूया हे सुंदर भजन. प्रेम हरीच हृदयात दाटलं, प्रेम हरीच हृदयात दाटलं ग, मला भजनाला यावंसं वाटलं ग बाई वाटलं.
प्रेम हरीच्या हृदयात साठलं, प्रेम हरीच्या हृदयात साठलं ग, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं. प्रेम हरीच्या हृदयात साठलं, प्रेम हरीच्या हृदयात साठलं ग, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं. नैनी पाहिले अमृतेश्वर, नैनी पाहिले अमृतेश्वर, राममूर्ती मारुती समोर, राममूर्ती मारुती समोर. दर्शन घेताना समाधान वाटलं, दर्शन घेताना समाधान वाटलं ग, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं. पेटी तबल्याची आवड फारी, पेटी तबल्याची आवड फारी, झांजरी बासरी माय बहिणी, झांजरी बासरी माय बहिणी. पाय फोडत मंदिर गाठलं, पाय फोडत मंदिर गाठलं ग, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं. वैराग्याची पांघरली शाल, वैराग्याची पांघरली शाल, प्रेम भक्तीची पैठणी लाल, प्रेम भक्तीची पैठणी लाल. काम क्रोधाचं पातळ फाटलं, काम क्रोधाचं पातळ फाटलं ग, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं. गुरुवारी दत्ताचे भजन, गुरुवारी दत्ताचे भजन, शुक्रवारी अंबिकेचे पूजन, शुक्रवारी अंबिकेचे पूजन. गोपाल कृष्णाला कौतुक वाटलं, गोपाल कृष्णाला कौतुक वाटलं ग, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं. भावभक्तीचा नैवेद्य केला, भावभक्तीचा नैवेद्य केला, भावभक्तीची साखर त्याला, भावभक्तीची साखर त्याला. पाणी गंगेच्या पोटात साठलं, पाणी गंगेच्या पोटात साठलं ग, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं. प्रेम हरीच्या हृदयात साठलं, प्रेम हरीच्या हृदयात साठलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं, मला भजनाला जावंस वाटलं ग बाई वाटलं.
पंढरीनाथ भगवान की जय.
नाथ भगवान की जय.
संत शिरोमणी श्री नामदेव महाराज की जय.
श्री नामदेव महाराज की जय.